भर सभेत navnath waghmareंना मराठा तरुणाचा कॉल. या तरुणानं वाघमारेंना चांगलंच झापलं. navnath waghmareंनी फोन स्पीकरवर टाकून सर्वांना ऐकवला. सध्या या व्हिडिओची महाराष्ट्रभर चर्चा. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
jarange,
समाजाला तुम्ही वैचारिक विरोध एकमेकाला किती करा, तुम्ही समाजाला जिंकवायचं काम का करता?
अरे बाबा ऐकू नका, ऐकून अगोदर ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या,
तुम्ही जाता त्याला तयार नाही ठेवलेलं फक्त कामाला. हा, नाही, तुम्हाला जाता तयार नाही ठेवलेलं कामाला.
ऐकून घ्या.
कोणाचे पैसे घेऊन तुम्ही भुगता समाजावरती?
अरे शांत राह रे बाबा, ऐकून घे ना तू.
काय सांगताय तुम्ही?
jarange कोणाचे पैसे घेऊन भोगतो ते सांग ना. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कधी त्यांनी व्यासपीठावर ठेवला का?
त्यांनी कोणत्याच महापुरुषांचं
कोणत्या नाही. छत्रपती शिवराय एकटे असतात बाकी. परंतु तुम्ही आरक्षण
आरक्षण ठेवलं नाही की कोणाचाही अपमान व्हायला नको, कोणाचाही अडचण म्हणजे त्रास व्हायला नको म्हणून आम्ही कोणाचाच ठेवलं नाही.
नाही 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 डॉक्टर, तुम्हाला आरक्षण कुणाला लागत असेल?
मी काय म्हणतो, नाही नाही वाघमारे साहेब, तुम्ही एखाद्याशी वैयक्तिक तुम्ही मतभेद असू शकता, पण तुम्ही पूर्ण समाजाला टार्गेट करून समाजाला शिव्या देऊन काय भेटणार तुम्हाला?
jarange ज्यावेळेस
संविधानात असं लिहिलंय का? संविधानात असं लिहिलंय का मराठ्यांना तुम्ही शिव्या द्या, मराठ्यांना तुम्ही डिवचा, मराठ्यांना नावं ठेवा म्हणजे तुम्हाला आरक्षण भेटेल, असं कुठं लिहिलंय का?
मला एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून बी अपेक्षित आहे. ज्या jarange यांनी धनगर समाजाच्या कुठं लाकूड घालायचं ही भाषा वापरली, त्या jarangeला तुम्ही प्रश्न विचारला का?
कोणती अशी भाषा वापरली साहेब, सांगा बरं.
तुम्ही झोपलेले का? तुम्ही काय ऐकलं? आज पूर्ण राज्यात धनगर समाजाने राज्यात आंदोलन केले, उपोषण.
साहेब, ती जर क्लिप तुम्ही पूर्ण ऐकली ना, हाकेसारखं तुम्ही तर बिनडोक नाहीये.
नाही नाही, परंतु हाकेला बिनडोक मानण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
नाही, हाकेसारखं बिनडोक तर तुम्ही नाही, एवढं तुम्ही मानतो.
हाके नाही नाही, हाके सरांना बिनडोक मानण्याचा तुम्हाला अधिकार दिला नाही. हाके प्राध्यापक आहेत, हाके अभ्यासक आहेत.
अहो, हा प्राध्यापक त्याला बोलायची अक्कल राहते, यांना बोलायची पण अक्कल नाही सर.
jarange किती अभ्यासक आहेत ते आपण स्पष्ट करावं. jarangeने धनगर समाजाबद्दल काय वक्तव्य केलं ते सुद्धा आपण स्पष्ट केलं.
कोणत्याही समाज, एक मिनिट, एक मिनिट, त्यांनी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीचं नाव घेऊन, त्या कोणत्याही व्यक्तीचं, कोणत्याही समाजाचं नाव घेऊन आतापर्यंत कधीही कोणाला विरोध केला नाही, कोणाला बोलले नाही, कोणाला शिव्या दिल्या नाही. फडणवीसांना ते बोलले असतील, कारण फडणवीस आज मुख्यमंत्री आहे, त्या पदावरती बसलेले आहे, त्या पदाला त्यांनी शिव्या दिल्या, माणसाला शिव्या दिल्या नाही त्यांनी.
फडणवीसांच्या आईला बोलले, फडणवीसांच्या पत्नीविषयी बोलले, फडणवीसांच्या मुलीविषयी बोलले.
फडणवीसांच्या पत्नीविषयी एक शब्दही बोलले नाही, फडणवीस आईविषयी बोलले नाही.
आणखी म्हणजे तुम्ही
हे पूर्ण पूर्ण जगाने बघितलंय ते सगळं.
नाही नाही, जगाने बघितलं, फक्त तुम्ही तुमचं झाकून ठेवू नका.
त्यांनी तुमच्या, मला एक सांगा, म्हणजे मला एक सांगा, jarange यांनी धनगर समाजाविषयी, वंजारी समाजाविषयी, माळी समाजाविषयी किंवा खऱ्या नेत्याविषयी काही शब्द बोलले कधी?
काल 2 दिवसापूर्वी धनगर समाजाविषयी जो विषय बोललेला आहे, 2-4 दिवसापूर्वी, की धनगर समाजाच्या लाकूड घालू हा शब्द पूर्ण महाराष्ट्राने ऐकलेला आहे.
नाही नाही नाही, लाकूड घाल.
आणि त्या
तुम्ही ते सांगतोय, तुम्ही अभ्यासू आहे, तुम्ही मला समजदार वाटता, काही पण पण तुम्ही पूर्ण क्लिप बघितली का ती?
म्हणजे मी अभ्यासू आहे आणि jarange अभ्यासू नाही का असं म्हणायचं का तुम्हाला? नाही नाही, मी अभ्यासू आहे आणि jarange अभ्यासू नाही का?
ती पूर्ण क्लिप बघितली का तुम्ही? नाही, तुम्ही क्लिप बघितले का ते?
तुम्ही त्यांना अरे पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात आहे ते, पूर्ण महाराष्ट्रात टीव्ही चॅनलला प्रसारित झालेले आहे.
तुम्ही व्हॉट्सअपला टाकू पूर्ण क्लिप? क्लिप व्हॉट्सअपला टाकू पूर्ण क्लिप?
तुम्ही झोपीत आहेत मला असं वाटायला लागलं.
मी दाखवतो पूर्ण क्लिप तुम्हाला, पूर्ण क्लिप मी दाखवतो तुम्हाला.
काही दाखवू नका मला, आम्ही सगळं बघितलं.
हा, फक्त तुम्हाला तेवढं भुकायपुरतं ठरवलं नाही का?
आम्ही काय विनाकारण आरोप करणारी माणसं आहेत का? धनगर
मराठा समाज नावाने भुकत बसायचं फक्त तेवढंच काम दिलंय तुम्हाला.
आणि jarange ओबीसीच्या बाजूने भुकत राहतो, भुजबळ साहेबांच्या नावाने भुजबळ साहेबाचं चिवरत राहतो.
ओबीसी बाजूला तुम्हाला ओबीसी म्हटलं की नाही नाही, ते ओबीसी मध्ये यासाठी चालू आहे. तुम्हाला ते भुकायचं काम नाही करत ना ते.
पण जरांगेला बी आधी समजून सांगा की तुम्ही समाजाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजे.
हा, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला कोणी विचारत नाही, कोणी ओळखत नाही. मागच्या होते तुम्ही रिकामी भुकता समाजाच्या नावाने.
ओबीसीचे अनेक नेते आहेत, पंकजाताई आहेत, भुजबळ साहेब आहेत, धनंजय मुंडे आहेत, यांच्या बाबतीत तुम्ही बोलू नका म्हणा.
मग ते नाही नाही, बाकीच्यांनी कधी त्यांना विरोध केला? कधी त्यांना काय बोलले ते शब्दाने?
अरे तुम्ही अभ्यास करा आधी, मग मला नंतर सांगा. अगोदर jarange काय बोलतो ते विचार करा, मग मला फोन करा.
काय कंप्लेंट करायची का कधी?
मी तुम्हाला कधी बोलायला तयार आहे.
आणि समाज नावाने बोलायला माहिती एवढं येतं का तुम्हाला?
अरे मला बोलता येतं, मी कधी तुमच्यासोबत बोलतो, परंतु अगोदर जरांगेला विचारा, बोला की पंकजाताईविषयी चुकीचं बोलू नको jarange.
हा, काय करायचं तुम्हाला समाजाला तुम्ही वैचारिक विरोध एकमेकाला किती करा, तुम्ही समाजाला जिंकायचं काम का करता?
अरे बाबा ऐकू नका, ऐकून अगोदर ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या,
तुम्ही काय जाते हा, नाही नाही, तुम्हाला जाते करायला ठेवलेलं कामाला
ऐकून घ्या.
कोणाचे पैसे घेऊन तुम्ही भुगता समाजावरती?
अरे शांत राह रे बाबा, ऐकून घे ना तू.
काय सांगताय तुम्ही बाहेर जाऊन कोणाकोणाची भाडं खाता तुम्ही समाजावर भुकू राहिले, समाजाच्या नावाने जाती समाजाला भुकायची काय अधिकार आहे?
jarange कोणाचे पैसे घेऊन भोगतो ते सांग ना. अरे jarange आमच्या पंकजाताई असेल, भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे यांच्या बाबतीत भुंकत असताना, आमच्या धनगर समाजाविषयी भुंकत असताना तू कुठं गेला होता रे?
हा, आम्हाला तुम्हाला तुमचं नाही नाही, मला नेते का
अगोदर ऐक आणि नंतर फोनवर बोल.
भुकतेत का? हा
अगोदर ऐक jarange काय करतोय बघ अगोदर आणि नंतर आम्हाला बोल.
हा, काय jarange काय करतोय? तुम्ही तुमचं असं बोलतोय बोलतोय जाती विषय तुला अक्कल नाही का तेवढी?
आम्हाला शिकवण्याची फोन ठेवा, चुकीचं बोलू नका.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.